औरंगाबाद खंडपीठामध्ये त्याची याचिका दाखल होती त्यामधून फक्त यशेमधील जे काय ज्या ठराविक जाते त्या डा दा, त्या जातींचा फक्त स्टे उचवणं आणि बाकीच्या इतर जातींवर तो स्टे तसाच कायम ठेवण्यात आला होता परंतु परवा दिवशी चोवीस तारखेला त्याच्यातून चोवीस तारखेला वारसा हक्काबाबतचा जो निर्णय होता तो औरंगाबाद खंडपीठाने उतरून येशे आणि अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना लागू करण्या करण्याबाबतचा स्टे उठून परंतु त्यातून देखील त्यांनी काय केलं परत जो खुल्या वर्गातील जे आमचा कर्मचारी बांधव आहे फुला आणि इतर मागासवर ओबीसी समाजातील जो बांधव आहे त्यांचा स्टे तसाच प्रलंबित ठेवलेला आहे आमची मागणी अशी आहे की वारसा हक्क हा जो सफाई कर्मचारी असेल त्या सर्वांना सरसकट लागू झाला पाहिजे आमचं एकोणीसशे त्र्याण्णव पूर्वीचा जो वारसा हक्काबाबतच्या ज्या काय प्रलंबित मागण्या आहेत करमेशे करमेशे तो ते ऐंशी ते पंच्याऐंशी कर्मचारी आमच्या बारामती नगरपालिकेमधील आहेत तर त्यांच्या बाबतीचा तो निर्णय शासन स्तरावर तातडीनं व्हावा आमचे लागलेले म्हणजे नोकरी लागलेले परंतु त्यांना पेन्शन योजना लागू नाही तर ती जुन्या पेन्शनप्रमाणेच त्यांना पण पेन्शन योजना लागू व्हावी दुसरी कर्मचारी आमच्या आहेत कर्मचारी बांधव आहेत सर सतत कर्मचारी बांधव आहेत त्यांना वैद्यकीय विमा लागू व्हावा त्याबरोबर चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं फक्त लोक कर्मचारी आहेत त्यांना तर वैद्यकीय विमा लागू होईल परंतु जे कुटुंबातील लोक आहेत त्यांना लागू होणार नाही असं त्यांनी आश्वासन आम्हाला केलं परंतु आमची मा मागणी अशी आहे की जर केलं वैद्यकीय विमा तर जर सकत कुटुंबातील व्यक्तींना पण त्याचा लाभ मिळावा अशी आमची मागणी आहे की या कालावधीत या कालावधी पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लाभ घ्यावा अशी आमची एक मागणी आहे शासन स्तरावरची जी महाराष्ट्र शासनाचे जे कर्मचारी आहेत त्यांना तो नियम लागू आहे परंतु नगरपालिका नगरपंचायत आणि महानगरपालिका स्तरावरती कर्मचाऱ्या गोष्ट आमची महत्वाची एक ही होते गेली दहा वर्षापासून नगरपालिका नगरपंचायत आणि महानगरपालिका स्तरावर आम्ही कंपनीची प्रकरणी प्रलंबित आहेत तर ती पण प्र प्रलंबित प्रकरणी तातडीने त्याची निकाली काढून त्या त्यांना अनुकंपा धावून त्या उमेदवारांना नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्याबाबतची आमची एक मागणी आहे अशा पद्धतीने मंजूर नाही झाल्या तर राज्यातील सर्व नगरपालिका नगरपंचायत महानगरपालिका ह्या सहा ऑगस्टपासून काम काम बन आंदोलनाचा इशारा शासन स्तरावर दिलेला आहे जर माझ्या मंजूर नाही झाल्या या अधिवेशनामध्ये जर मंजूर नाही झाल्या तर सहा ऑगस्टपासून राज्यातल्या सर्व नगरपालिका बंद असल्यावर आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री प्रधान सचिव कलेक्टर विभागीय आयुक्त यांना त्या बाबतीतचे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि